कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ याच्या वतीने आज आपण दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा अंतिम दूध दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो वीस लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट पंचवीस लाखाचं आहे, तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आपण दूध उत्पादकाच्या श्रमाचा सन्मान राखत आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत बावीस कोटी सदतीस लाख इतकी आहे. म्हणजे दूध व संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत. आणि अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागांनाही आपण गो गोकुळ दूध.